कार्यक्रमाला बोलवलं आणि सत्कार केला त्याबद्दल मी पहिल्यांदा आयोजकांचे आणि आपले सगळ्यांचे असणारे आभार मानतो. सन्माननीय व्यासपीठ, महात्मेजी आणि इतर सगळी मंडळी, हँडबिल वाचताना त्या ठिकाणी बरीच मोठी मोठी माणसं याला हजर लावणार आहेत अशी असणारी परिस्थिती, काही जणांनी हजेरी लावली असा सुद्धा भाग आहे. सुरुवातीलाच या ठिकाणी अध्यक्ष जे आहेत विजयराव मोरे यांना सर अनेक वर्ष आम्ही लहानपणापासूनच त्या ठिकाणी असताना ओळखतो. कारण त्यांची असणारी एक लढाई शरद पवारांबरोबर झालेली आहे, ही आपल्याला विसरून त्या ठिकाणी चालत नाही. आणि तीही इलेक्शनच्या माध्यमातून कदाचित त्यांच्या असणाऱ्या साथीदारांनी त्यांना साथ दिली असती तर जे एका मुस्लिम उमेदवारांनी कराडमध्ये पहिल्या निवडणुकीमध्ये इतिहास घडवला होता, पण रिकाउंटिंगमध्ये पुन्हा असणारा तो इतिहास फिरला. तेच कार्य असणारं विजयराव मोरे यांनी असणारं बारामतीमध्ये केलं असतं, हा आमचा असणारा सगळ्यांचा त्यावेळेसचा कायच होता. पण तो इतिहास जमा झाला असं मी त्या ठिकाणी म्हणेन. विजय मोरे यांचा असणारा लढा हा सातत्याने चालू राहिला आणि त्यांना अनेक जण असणारं सहकार्य करतात अशी असणारी परिस्थिती आहे. या व्यासपीठावरती असताना अधिकारी नितीन वाघमोडे आहेत, त्याच्याचबरोबर IAS अधिकारी या ठिकाणी नयनाताई मुंडेजी आहेत, इतर सगळीजणं आहेत. पण मी असं म्हणेन की इथे काही गोष्टींचं असताना अधिवेशन असल्यामुळे स्पष्टपणे मांडणं हा महत्त्वाचा आहे. मला काही पंतप्रधान व्हायचं नाही, मुख्यमंत्री व्हायचं नाही किंवा मंत्रीसुद्धा व्हायचं नाही.
आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की हे व्यक्तिगत लाभ आहेत, परंतु ज्याच्यासाठी या ठिकाणी महात्मा फुले असतील, शाहू महाराज असेल, बाबासाहेब असतील किंवा शिवाजी महाराज असतील, त्यांनी असताना जो लढा उभा केला तो सर्वसामान्य बहुजन वंचित जो आहे त्यांच्यासाठी लढा उभा केला. आज असताना मराठा समाज म्हणतो की शिवाजी महाराज आमचा आहे, आम्ही म्हणतो बाबा तुमचा आहे, आम्ही काय त्याच्यामध्ये म्हणत नाही. फक्त एकच उत्तर द्या की शिवाजी महाराजांना असताना महात्मा फुलेंना शोधावं का लागलं याचा इतिहास आम्हाला पहिल्यांदा सांगा. कदाचित महात्मा फुलेंचा पोवाडा नसता आणि त्यांनी असताना शिवाजी महाराजांना इतिहासातून शोधून काढून दिलं नसतं तर आमच्या पिढीला सुद्धा शिवाजी महाराज कधी कळला नसता. पण तोही मी असं म्हणेन इतिहास जमाय असं त्या ठिकाणचा भाग आहे. खरा प्रश्न आहे तो इथल्या बहुजनांचा असं मी त्या ठिकाणी मानतोय. मग मी माळ्यांमध्ये बसलो काय, धनगरांमध्ये बसलो काय, वंजाऱ्यांमध्ये बसलो काय, सगळ्यांची नावं घेत नाही. त्यांचा एकच सवाल असतो की आम्हाला इमानदार पुढारी का भेटत नाही. आणि मी त्यांना असं म्हणत असतो की तुम्ही पहिल्यांदा स्वतःकडे बघितलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई देव, आपण त्यांचा कॅरेक्टरायझेशन कसं केलेलं आहे, तर इथल्या व्यवस्थेला त्या जशा पाहिजे तसं त्यांनी कॅरेक्टरायझेशन केलं. कॅरेक्टरायझेशन का त्या धार्मिक होत्या का? 100% धार्मिक.